ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नाशिक शहरातील गुन्हेगारी मोडकळीस आणण्यासाठी पोलीस प्रशासन विविध उपाययोजना करीत आहेत. पंचवटी पोलीस ठाण्यात शनिवारी शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पंचवटी परिसरातील शांतता समिती सदस्य तसेच समाजसेवक, राजकीय पदाधिकाऱ्यांनी पंचवटी परिसरातील गुन्हेगारीवर पोलीस आयुक्तांसमोर प्रश्न उभे केले. तसेच पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी नाशिक पोलीस आयुक्त पदाचा पदभार स्वीकारल्यापासून पंचवटी पोलीस ठाण्यात दुसरी भेट दिली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या समस्या आणि काम करताना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच बैठकीदरम्यान पंचवटी परिसरातील मार्केट यार्डात पोलिसांची गस्त वाढावी, गुन्हेगारांची वाढती दहशत कमी करण्यासाठी प्रयत्न करावे, तसेच ज्या पोलीस चौकीत टॉयलेट पाण्याची सुविधा नसेल तर पोलीस चौकी बंद करण्यात येणार असल्याचे देखील पोलीस आयुक्तांनी सांगितले.
आयुक्त नाशिक शहर यांचे मनाई आदेशप्रमाणे या अ, नाशिक शहरामध्ये माननीय महानगरपालिका आयुक्त यांच्या विनंतीवरून ते मास्क घालणे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे, दुकानाच्या ठिकाणी गर्दी न करणे आणि सार्वजनिक ठिकाणी न थुंकणे असा चार गोष्टीवर दंडात्मक प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये पोलिसांना आदेशित करण्यात आलेलं आहे की जे कोणी अ, सार्वजनिक ठिकाणी हे चारपैकी कुठलाही एक काम करत असेल, म्हणजे सोशल डिस्टन्सिंग ठेवत नसेल, मास्क घालत नसेल, दुकानासमोर गर्दी करत असेल किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकत असेल तर यांच्यावर बी पी ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात येईल आणि त्यांना कोर्टात घेऊन जाता येईल आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल. तर याच्यामध्ये सर्वांनी थोडं सावध व्हावं आणि जे हे चार सूचना आहेत त्याचे काटेकोरपणे पालन करावं, नाहीतर तुम्हाला विनाकारण त्रास होईल.
यावेळी आयुक्त दीपक पांडे यांच्या अध्यक्षतेखाली उपायुक्त अमोल तांबे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत, नगरसेवक मच्छिंद्र सानप, माजी नगरसेवक कविता कर्डक, धनंजय माने आणि शांतता समितीचे सदस्य, पदाधिकारी, पोलीस आणि स्वयंसेवक उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी धनंजय खांबेकरसह रणजित बोधक, नाशिक.